आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली भोसरी विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना काही लोक गेले असले तरी नाउमेद होऊ नका, मतदार जागेवरच आहे. शरद पवार यांच्याबद्दल समाजात प्रचंड सहानुभूती आहे. पवार यांचं नाव तपश्चर्या असून त्याचा निवडणुकीत फायदा होईल असा दावा करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हेच निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. यावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्याबाबत घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. घोसाळकर आणि मॉरिस यांचे एकत्रित बॅनर काही दिवसांपूर्वीच पाहायला मिळालेत. वर्षानुवर्ष ते दोघे एकत्र काम करत होते, पण अचानक त्यांच्यात इतका बेबनाव का झाला? मॉरिसने अभिषेक घोसाळकरला गोळ्या का घातल्या आणि त्यानंतर स्वतःवरही गोळीबार केला, याची चौकशी चालली आहे, अशी भूमिका उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली आहे. महाराष्ट्राच्या माथी घटनाबाह्य सरकार मारून पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री यांनी मोठा अपराध केला असून ते राज्याचे गुन्हेगार आहेत, असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. हे सरकार आल्यापासून गावागावात गुन्हेगारी वाढली असंही ते म्हणाले. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्राचे गुन्हेगार आहेत. त्यांनी आमच्या माथी हे शासन लादले, त्यामुळे गावागावात गुन्हे वाढलेत. मोदी शाह यांनी हे सरकार आमच्यावर लादल्यामुळे त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी हे सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावी, अशी मागणी शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी केली. छत्रपती शिवरायांचे 13वे वंशज माजी खासदार युवराज संभाजीराजे पुन्हा नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. मात्र ओबीसी नेते छगन भुजबळ नाशिक लोकसभेच्या मैदानात उतरणार असतील तरच त्यांच्या विरोधात संभाजीराजे शड्डू ठोकणार असल्याची माहिती स्वराज्याच्या पदाधिकाऱ्यांकडून दिली जाते. वास्तविक गेल्या काही महिन्यातील संभाजीराजेंचे नाशिक दौरे लक्षात घेता ते नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची मॉरिस मोरोन्हा या स्वयंघोषित नेत्यानं गोळ्या झाडून हत्या केली. यावर जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मॉरिसने स्वतःलाही मारून घेतलं. बेकायदेशीर बंदुका येतातच कशा? एवढ्या मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय बंदुका देशात येतात कशा? 1970 पासून एकही आंतरराष्ट्रीय रिव्हॉल्व्हर आलेलं नाही. जे राजसत्तेच्या आश्रयाखाली आहेत ते सुरक्षित, बाकींच्या अंत्ययात्रेला यायची तयारी ठेवायची अशी परिस्थिती आहे. फडणवीस जे बोलले ते म्हणजे माणसाच्या मृत्यूला कुत्र्याची किंमत देणार असाल तर आम्ही काय बोलायचं आता, अशा शब्दात त्यांनी टीका केली.